अवैध दारू वाहतूक करताना एकास अटक, शहात्तर हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त, सोनाळा पोलिसांची कारवाई. अवैध दारूची तस्करी करणाऱ्या एका आरोपीस सोनाळा पोलिसांनी अटक करून ताब्यात घेतले आहे. ही कारवाई मंगळवार दिनांक आठ एप्रिल रोजी टुनकी ते सोनाळा जाणाऱ्या मार्गावर राठोड पेट्रोल पंपाजवळ करण्यात आली आहे. तालुक्यातीलच सागोडा येथील दुर्गेश किशोर जयस्वाल वय चोवीस हा आरोपी टुनकी ते सोनाळा मार्गाने दुचाकी मोटारसायकल क्रमांक एम एच सदोतीस एस सत्तर त्र्याहत्तर अवैध दारू घेऊन जात असल्याची गुप्त माहिती प्राप्त होताच सोनाळा पोलिसांनी टुनकी सोनाळा रोडवर दारूची वाहतूक करत असताना रेड केली. पोलिसांनी तातडीनं आरोपीला अटक करून शहात्तर हजार नऊशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सरकारतर्फे police head constable Vishal Gavai यांच्या फिर्यादीवरून सोनाळा पोलीस ठाण्यात आरोपी दुर्गेश जयस्वाल याच्यावर अपराध क्रमांक एकशे तीन ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम पासष्ट अ मदाकासह कलम मोटार वाहन अधिनियम कलम तीन एक एकशे एक्क्याऐंशीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Ramesh Kharat करीत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.